नमस्कार. Shri Ghurucharitra हा एक असा ग्रंथ आहे ज्याबद्दल आपण खूप ऐकलेलं असतं, पण त्यातील कथांचा जो खरा अर्थ आहे तो अनेकदा आपल्यापर्यंत पोहोचत नाही. आज आपण या ग्रंथाच्या सागरात थोडं अ, खोलवर शिरणार आहोत. आज आपण विशेषतः गंगापूरमधील श्रीगुरूंच्या वास्तव्यातील काही निवडक कथांवर लक्ष केंद्रित करूया. पण या कथांना केवळ एक चमत्कार म्हणून पाहण्याऐवजी त्या मानवी स्वभावाच्या वेगवेगळ्या पैलूंवर कसा प्रकाश टाकतात हे समजून घेण्याचा आपला प्रयत्न असेल. म्हणजे शारीरिक दुःख असेल किंवा बौद्धिक अहंकार आणि निस्वार्थ श्रद्धा यांसारख्या अडथळ्यांवर मात कशी करता येते, यासाठी या कथा जणू काही केस स्टडीज आहेत. चला तर मग या कथांमधून नक्की काय शिकण्यासारखं आहे ते जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
अगदी योग्य मुद्दा मांडला. या कथांना केवळ चमत्कार म्हणून पाहिलं की त्यांचं महत्त्व कुठेतरी मर्यादित होतं. खरं तर प्रत्येक कथेत मानवी मनाला आणि अम, श्रद्धेचं सामर्थ्याला समजून घेण्याची एक किल्ली दडलेली आहे. गुरूंची कृपा म्हणजे नक्की काय, ती कशी काम करते, या प्रश्नांची उत्तरं या कथांमधून मिळतात.
बरं, तर सुरुवात करूया नंदी नावाच्या एका ब्राह्मणाच्या कथेने. या कथेत शारीरिक व्याधींचा सामना आहे. तो कुष्ठरोगाने ग्रस्त होता आणि तीन वर्षांपासून श्रीगुरूंच्या मठात सेवा करत होता, एका आशेवर.
हो, आणि इथेच एक रंजक भाग आहे. तीन वर्षांच्या सेवेनंतर श्रीगुरूंनी त्याला थेट बरं केलं नाही. त्यांनी आधी त्याची परीक्षा घेतली. त्याला एक वाळलेलं शुष्क औदुंबराचं काष्ठ दिलं आणि सांगितलं की संगमावर जाऊन हे लाव आणि याला पालवी फुटेपर्यंत पाणी घालत राहा.
एक मिनिट. आजच्या काळात जर कोणी असं सांगितलं तर आपण त्याला वेडेपणा म्हणू. एका वाळलेल्या लाकडाला पाणी घालून त्याला पालवी फुटेल यावर कोण विश्वास ठेवेल? हे तर तर्काच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. ही परीक्षा थोडी क्रूर नाही का वाटत?
बरोबर. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. इथेच म्हणजे इथेच या कथेचं सार आहे. हा केवळ श्रद्धेचा नाही, तर तर्कबुद्धीच्या पलीकडे जाण्याचा प्रवास आहे. श्रीगुरूंना हे पाहायचं होतं की नंदी त्याच्या बुद्धीवर आणि अनुभवावर जास्त विसमतो की गुरूंच्या शब्दावर. कसे ना, जेव्हा आपण एखाद्या समस्येत पूर्णपणे अडकतो, तेव्हा अनेकदा आपली बुद्धी, आपला तर्क आपल्याला उत्तरं देऊ शकत नाही. तेव्हा त्या मर्यादेच्या बाहेर पाऊल टाकण्याची गरज असते. नंदीने तेच केलं. त्याने हे कसं शक्य आहे हा प्रश्न विचारलाच नाही. त्याने फक्त कृती केली.
आणि त्या कृतीचं फळ त्याला मिळालं. ते काष्ठ हिरवंगार झालं आणि त्याचा रोगही नाहीसा झाला. पण गोष्ट इथे संपत नाही आणि तो भाग मला जास्त महत्वाचा वाटतो.
श्री गुरूंनी त्याला प्रवित्व शक्ती दिली, म्हणजे त्यांनी फक्त शरीर बरं केलं नाही.
च्या जिभेवर भस्म लावून त्याला ज्ञान दिलं. आणि गंमत म्हणजे नंदीने जे काव्य रचलं ते केवळ गुरूंची स्तुती करणारं नव्हतं. त्यात मानवी गर्भधारणेपासून जन्मापर्यंतच्या त्या नऊ महिन्यांच्या प्रक्रियेचं अत्यंत सूक्ष्म वर्णन आहे. हा निव्वळ चमत्कार नाहीये, यामागे एक मोठा विचार आहे. तो विचार कोणता? तो विचार असा आहे की खरं ज्ञान तेव्हाच मिळतं जेव्हा तुम्ही तुमच्या बौद्धिक मर्यादा ओलांडता. जोपर्यंत नंदी तर्काच्या चौकटीत होता, तोपर्यंत तो फक्त एक रोगी होता. जेव्हा त्याने ती चौकट मोडली, तेव्हाच त्याच्या आतून ज्ञानाचा झरा वाहू लागला. गुरुकृपा म्हणजे केवळ आशीर्वाद नव्हे, तर तुमच्या आत दडलेल्या क्षमतेला बाहेर काढणारी एक प्रक्रिया आहे. आधी तर्काचा अडथळा दूर करा, मगच ज्ञान प्रकट होईल. नंदीचं रूपांतर हे याचंच प्रतीक आहे.
वा, म्हणजे शारीरिक आजारातून मुक्तता आणि ज्ञानाची प्राप्ती या दोन्ही गोष्टी तर्काच्या पलीकडे जाण्याशी जोडलेल्या आहेत. बरं, आता नंदीच्या शारीरिक आजाराकडून आपण एका मानसिक आजाराकडे वळूया. कवी नरहरीची कथा. हा एक शिवभक्त होता, पण त्याच्या मनात एक प्रकारचा अम, भेद होता.
हो, त्याचा आजार सूक्ष्म होता, बाहेरून दिसणारा नव्हता. तो होता बौद्धिक अहंकाराचा आजार. तो एक चांगला कवी होता आणि त्याला याचा अभिमान होता. तो म्हणायचा, मी माझी वाणी केवळ महादेवाला वाहिलीये, मी कुठल्या माणसाची स्तुती करणार नाहीये.
तो श्रीगुरूंना एक महान संन्यासी मानायचा, पण देव मानायला तयार नव्हता. त्याच्या मनात देव आणि माणूस यांच्यात एक पक्की भिंत होती.
अच्छा, म्हणजे देव वेगळा आणि माणूस वेगळा अशी जी आपली सर्वसामान्यांची समजूत असते, तसंच काहीसं? अगदी तसंच. ही भेदबुद्धी आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीला वेगवेगळ्या कप्प्यांमध्ये विभागून पाहण्याची सवय. देव देवळात, गुरु मठात. नरहरीनं देवाचं एक चित्र स्वतःच्या मनात तयार केलं होतं आणि श्रीगुरू त्या चित्रात बसत नव्हते. हा अहंकार असतो की मला कळतं देव म्हणजे काय. श्रीगुरूंनी त्याच्याशी वाद घातला नाही. त्यांनी त्याच्या अहंकाराला थेट धक्का दिला नाही, तर त्याच्या श्रद्धेच्या मार्गाने त्याला उत्तर दिलं.
ते स्वप्नातलं दर्शन, बरोबर, जिथे त्याला शिवलिंगावरच श्रीगुरु बसलेले दिसतात.
हो, तो ज्या कल्लेश्वराच्या पिंडीची पूजा करत होता, त्याच पिंडीवर त्याला श्रीगुरू दिसले. ही एक अत्यंत प्रभावी मानसशास्त्रीय घटना आहे. या दर्शनानं त्याच्या मनातल्या सगळ्या भिंती कोसळल्या. त्याला साक्षात्कार झाला की ज्या निराकार तत्वाची तो दगडाच्या पिंडीत पूजा करतो, तेच तत्व या देहधारी रूपात समोर आहे. शिव आणि गुरु वेगळे नाहीत.
म्हणजे सगुण आणि निर्गुण एकच आहे हे त्याला अनुभवातून कळलं.
बरोबर. त्याचा सगळा अभिमान, सगळी भेदबुद्धी गळून पडली. दुसऱ्या दिवशी तो धावत श्रीगुरूंकडे आला आणि शरण गेला.
इथे परिवर्तन शरीराचं नव्हतं, तर दृष्टीचं होतं.
खरंय.
त्याची बाहेरची दुनिया बदलली नाही, पण त्या दुनियेकडे पाहण्याचा त्याचा चष्मा बदलला. हा बदल जास्त मोठा आणि जास्त टिकाऊ असतो.
आपण दोन वेगवेगळ्या अडथळ्यांबद्दल बोललो, एक शारीरिक व्याधी आणि दुसरा बौद्धिक अहंकार. आता एका अशा प्रसंगाकडे वळूया जो आपल्या लॉजिकला म्हणजे तर्कबुद्धीलाच थेट आव्हान देतो. दिवाळीच्या दिवशी श्रीगुरू एकाच वेळी सात ठिकाणी जेवायला गेले. ही कथा तर आजच्या काळात पचायला खूपच जड आहे.
निश्चितच, कारण आपण काळ आणि अवकाश यांच्या नियमांमध्ये अडकलेला आहोत. एक व्यक्ती एका वेळी एकाच ठिकाणी असू शकते, हे आपल्या अनुभवाचं सत्य आहे. पण ही कथा आपल्याला त्या अनुभवापलीकडील एका मोठ्या सत्याकडे घेऊन जाते. ही कथा गुरुतत्वाबद्दल आहे, व्यक्तीबद्दल नाही.
गुरुतत्व म्हणजे नक्की काय? याला सोप्या भाषेत कसं समजून घ्यायचं?
याला आपण एक चैतन्य किंवा अम, एक ऊर्जा म्हणू शकतो. जसं वीज एकच असते, पण ती एकाच वेळी हजारो घरांमध्ये पंखे, दिवे आणि इतर उपकरणं चालवते. प्रत्येक घरात तिच्या असण्याचा अनुभव वेगळा असतो, पण मूळ ऊर्जा एकच असते. गुरुतत्व हे त्याप्रमाणे आहे. ते एका शरीरात बंदिस्त नाही, त्यामुळे ते एकाच वेळी अनेकांना त्यांच्या श्रद्धेनुसार अनुभव देऊ शकतं. ही घटना वेदांतातील एकोअहम बहुस्याम या सिद्धांताचे एक प्रात्यक्षिक आहे.
एकोहम बहुस्याम याचा अर्थ काय?
याचा शब्दशः अर्थ आहे, मी एक आहे, मी अनेक होऊ दे. म्हणजे ते एकच परमतत्व स्वतःला अनेक रूपांमध्ये प्रकट करते. दिवाळीच्या दिवशी श्रीगुरूंनी तेच केलं. ते सात ठिकाणी गेले आणि गंमत म्हणजे प्रत्येक भक्ताला वाटलं की श्रीगुरू फक्त आपल्याच घरी आले आहेत.
अच्छा.
कुणालाच दुसऱ्याच्या घरची कल्पना नव्हती. दुसऱ्या दिवशी जेव्हा सगळे भक्त मठात जमले आणि एकमेकांशी बोलू लागले, तेव्हा हे सत्य उघड झालं.
यातून शिकण्यासारखं काय आहे? केवळ गुरूंचं सामर्थ्य दाखवणं हा उद्देश आहे का?
दूर कुठेतरी एका ठिकाणी बंध नाहीत. ते आपल्या श्रद्धेच्या हाकेला प्रतिसाद देणारे तत्व आहेत. तुम्ही जिथे त्यांना मनापासून बोलावता, तिथे ते प्रकट होऊ शकतात. ही कथा आपल्याला आपल्या तर्कबुद्धीच्या मर्यादा दाखवते आणि सांगते की आध्यात्मिक अनुभव हे नेहमीच भौतिकशास्त्राच्या नियमांनी मोजता येत नाहीत.
खूपच रंजक आहे. आता आपण शेवटच्या कथेवर येऊया. ही कथा मला सर्वात जास्त भावते, कारण यात मोठं ज्ञान नाही, तपश्चर्या नाही की कुठला चमत्कार दाखवण्याची मागणी नाही. ही कथा आहे तंतुक नावाच्या एका सामान्य विणकराची.
आणि म्हणूनच ही कथा खूप खास आहे. तंतुक हा एक सामान्य गरीब माणूस होता. त्याच्याकडे नरहरीसारखं पांडित्य नव्हतं की नंदीसारखी कठोर सेवा करण्याची शक्ती नव्हती. त्याच्याकडे एकच गोष्ट होती, निखळ निर्मळ भक्ती आणि एक तीव्र इच्छा. महाशिवरात्रीला त्याला श्रीशैल्याच्या मल्लिकार्जुन दर्शनाला जायचं होतं.
पण गरिबीमुळे आणि जबाबदाऱ्यांमुळे तो जाऊ शकत नव्हता. जेव्हा त्याचे शेजारी यात्रेला निघाले तेव्हा त्याला खूप वाईट वाटलं. ही भावना खूपच स्वाभाविक आहे, नाही का?
हो, आणि तो त्या दुःखातच श्रीगुरूंकडे गेला.
त्याने काही मागितलं नाही, फक्त आपली व्यथा सांगितली. त्याची ती तळमळ, ती निरागसता पाहून श्रीगुरूंनी त्याला थांबवलं. ते म्हणाले, तू कुठेही जाऊ नकोस, डोळे मीट, मी तुला इथेच श्रीशैल्य दाखवतो. आणि त्यांनी आपल्या योग सामर्थ्याने त्याला क्षणार्धात श्रीशैल्याला नेलं, दर्शन घडवलं आणि परत आणलं. हे सगळं काही क्षणात घडलं.
आणि याचा पुरावा तेव्हा मिळाला जेव्हा त्याचे शेजारी यात्रेवरून परत आले आणि म्हणाले की आम्ही तंतुकाला तिथे पाहिलं होतं. त्यांना आश्चर्य वाटलं की तो त्यांच्या आधी गावात परत कसा आला.
बरोबर. ही कथा आपल्याला भक्तिमार्गाचं सौंदर्य दाखवते. इथे गुरु शिष्य नात्यात कोणताही व्यवहार नाही. तुम्ही माझी सेवा करा, मग मी तुमचं भलं करेन, असं काही नाही. इथे फक्त एका भक्ताची शुद्ध तळमळ आहे आणि त्याला मिळालेला गुरूंचा तात्काळ प्रतिसाद आहे. नरहरीच्या पांडित्यापेक्षा किंवा इतर साधकांच्या साधनेपेक्षा तंतुकाची ही सरळ भक्ती श्रीगुरूंना जास्त महत्वाची वाटली.
म्हणजे ज्ञानाच्या आणि कर्माच्या मार्गापेक्षा भक्तीचा मार्ग श्रेष्ठ आहे असं म्हणायचंय का?
श्रेष्ठ किंवा कनिष्ठ म्हणण्यापेक्षा तो सर्वांसाठी खुला असलेला मार्ग आहे असं म्हणूया. ज्ञान मिळवण्यासाठी बुद्धी लागते, कर्म करण्यासाठी शक्ती लागते, पण भक्तीसाठी फक्त एक शुद्ध अंतःकरण लागतं. श्री गुरूंना किंवा ईश्वराला तुमच्याकडून मोठमोठ्या गोष्टींची अपेक्षा नसते. त्यांना हवा असतो तो फक्त तुमचा खरा भाव. तंतुकाची कथा हेच अधोरेखित करते की जर तुमचा भाव खरा असेल तर तुमच्यासाठी काळाचे आणि अंतराचे नियमही बदलू शकतात.
तर आजच्या चर्चेचा आढावा घेतला तर असं दिसतंय की ह्या चारही कथा मानवी जीवनातील चार वेगवेगळ्या पातळ्यांवर काम करतात. नंदीची कथा शारीरिक स्तरावरच्या दुःखावर मात कशी करायची हे दाखवते. नरहरीची कथा बौद्धिक अहंकार आणि भेदभावाच्या मानसिक अडथळ्यांवर कशी मात करायची हे शिकवते. दिवाळीची कथा आपल्या तर्कबुद्धीच्या मर्यादा ओलांडून गुरुतत्वाची सर्व व्यापकता कशी अनुभवायची हे सांगते. आणि तंतुकाची कथा सांगते की ह्या सगळ्याच्या पलीकडे केवळ शुद्ध भाव आणि श्रद्धेच्या जोरावरही सर्वोच्च अनुभव घेता येतो.
अगदी बरोबर. आणि या सगळ्या कथा ऐकल्यावर एक मूलभूत प्रश्न मनात उभा राहतो. श्री गुरुचरित्रातील हे प्रसंग, ही पात्र, ही शिकवण, हे सगळं केवळ भूतकाळात घडून गेलेलं आहे की याचं महत्त्व आजही तितकंच आहे? आजच्या धावपळीच्या वैज्ञानिक दृष्टिकोन असलेल्या जगात जिथे प्रत्येक गोष्टीसाठी पुरावा मागितला जातो, तिथे नंदीसारखी तर्काच्या पलीकडे जाणारी श्रद्धा ठेवणं शक्य आहे का? किंवा नरहरीसारखा आपला बौद्धिक अहंकार बाजूला ठेवून कुणाला तरी शरण जाणं आपल्याला जमेल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तंतुकासारखी निर्मळ, निस्वार्थ भक्ती आजच्या व्यवहारवादी जगात टिकू शकेल का? आणि जर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हो असतील, तर त्या श्रद्धेचं, त्या भक्तीचं आजच्या काळातलं स्वरूप काय असेल, हा विचार प्रत्येकाने करायला हवा.